श्री गुरुपौर्णिमा अर्थात श्री व्यास पौर्णिमा निमित्ताने हरिद्वार योगपीठाच्या आदेशान्वये वाशिंद येथे गुरुपौर्णिमा उत्सव पूजन सकाळी सहा ते साडेसात या वेळेत करण्यात आले. सूत्रसंचालन करत असताना श्री अविनाश काठोळे सर यांनी अनमोल शरीराचे महत्त्व, शरीराला योगाची किती गरज आहे, दैनंदिन योग कसा करावा, सातत्य कसे टिकवावं याबद्दल माहिती दिली. योग शिक्षक श्री भरत तारमळे सर यांनी त्यांच्या भाषणात गुरु शिष्य परंपरा, गुरुबद्दल भावनिष्ठा व आईवडिलांचं आपल्या जीवनातील महत्त्वाचं स्थान याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्ष भाषणात मुख्य योग शिक्षक श्री संजय तारमळे सर यांनी योग वर्ग वाशिंद येथे दोन हजार शो सोळाला सुरू झाला. गेली दहा वर्ष दैनंदिन योग वर्ग चालू आहे. योग साधक म्हणून आपण अंगी नम्रता कशी टिकवावी, आरोग्यम धनसंपदा कशी राखावी, नाती कशी सांभाळावी, हरिद्वार येथून सुरू झालेला योग हरद्वार तक कशा प्रकारे जाईल याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करून करो योग रहो निरोग हा नारा देऊन भाषणाची सांगता केली. कार्यक्रमाप्रसंगी योगसाधक श्री गायकवाड, संतोष ठाकरे, सौ शेलवलेताई, वेदिका सावंत, दीप्ती शेलार, नंदा तारमळे, शीतल ठाकरे, देवयानी काठोळे, विद्या जाधव, संध्या काठोळे, रुचिता काठोळे, अंजू भोईर व परदेशी आदी साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lok Hind, Vashind.
परत आपल्याकडे येतो. आता आपल्याकडे वासिंद योग वर्ग आपण नंतर सुरू केले, पण सुरुवातीला आम्ही शहापूरला शिकायचो. आता त्या ठिकाणी शेख सर होते आणि इतर सगळी मंडळी होती, त्यांच्याकडे खूप चांगलं असं शिकायला मिळालं. तर आपल्या वासिंदचा विचार केला तर वासिंदमध्ये आपण दोन हजार सोळा पासून चालू केला आणि त्याच्यापासून आम्ही कंटिन्यू राहायचा प्रयत्न करतोय, तुम्ही आम्ही सगळेच. खरं तर योगा हा सर्वांसाठीच चांगला आहे, तुम्हा आम्हा समाज. आता समजा शिक्षक आणि गुरु योग वर्गामध्ये असा काय फरक नसतो. मला जे येते ते आपण शिकत असतो, तुमच्याकडे जे असतंय ते आपण शिकत असतो. योग म्हणजे काय, जोडणे, मन आणि शरीराला जोडण्याची ही संकल्पना आता रामदेव बाबांच्या माध्यमातून आपल्याकडे पुढे आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी येता, खूप छान योग करता, आपल्या शरीराची काळजी घेता. खरं तर आज जर तुम्ही बाहेर गेल्यानंतर दहा लोकांना अजून सांगा की आमच्याकडे हा योग वर्ग चालू आहे, तुम्ही आमच्या योग वर्गाला जॉईन व्हा आणि तुमची काळजी घ्या. योग कोणाची काळजी घेतोय? आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी घेतोय. आपलं स्वतःचं शरीर कसं चांगलं राखावं. खरं तर आता या काळामध्ये माणसाला स्वतःच्या शरीराची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. कारण माणूस सगळ्या केमिकलचं खातो, अतिशय आराम करतो, फिरतो, म्हणजे कसं स्वतःच्या शरीराची बिलकुल काळजी करत नाही, परंतु या ठिकाणी आपल्या योगाच्या माध्यमातून आपण सगळ्यांची काळजी घेतो. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी मी सांगितलं होतं की आपला पहिला गुरु कोण असतो? आई बाबा असतो. तुम्ही समजा तुमचे असेल आई बाबा तर घरी गेल्यानंतर त्यांना एक कॉन्टॅक्ट करा, बाहेर राहत असतील, बाबा आज योग म्हणजे गुरुपौर्णिमा आहे आणि पहिला गुरु तुम्ही माझे आहात, त्याच्यामुळे तुम्हाला माझा नमस्कार. या ठिकाणी अविनाश सरांनी तुम्ही सर्वांनी योग वर्गाचा आपल्या गुरुपौर्णिमेचा छान असा कार्यक्रम आयोजित केला. सर्व सर्वांना मी धन्यवाद देतो आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी आणि कंटिन्युअससाठी शुभेच्छा देतो.
घ्याल तर तुम्हाला त्याचा फायदा आहे. आणि मला एक तर ॲक्च्युली बोलता येत नाही, कारण मी काय I am not teacher, पण जसं थोडंसं बोलतोय, जसं गप्पा मारतो तसंच बोलतोय. पण बॉडी जेव्हा खराब झाली तर त्याला रिपेअरिंग आहे, पण तो विषय महागडा आहे. आणि एकदा रिपेअरिंग आलं तर त्याचा पार्ट कुठंतरी काहीतरी दुसरीकडं कनेक्ट होतो छोटं, तर ते दुसऱ्या पार्टला पण त्रास होईल. म्हणजे हे चालू राहतं. जर ते चालू होऊन द्यायचं नसेल तर आपली बॉडी आपण कंटिन्यू सर्व्हिसिंग करत राहिली पाहिजे. तर ते करण्यासाठी आपण इथं योग वर्गामध्ये रोज येणं, माझं एक ऑब्झर्वेशन केलं असेल, मी दोन दिवस नाही आलो तर मी नक्की तिसऱ्या दिवशी येतो. का? कारण ती कंटिन्युटी खंडित होता कामा नये. काम असेल तर आपण छोटी मोठी सुट्टी मारतो, पण मनात हे लक्षात ठेवायचं का जर मी आज गेलो नाही, उद्या पण गेलो नाही, पण मला परवा नक्की जायचं आहे, तर ते कंटिन्युटी राहणार आहे. आणि जेव्हा तुम्ही एकवीस दिवस कंप्लीट करता तेव्हा योगाला म्हणजे त्याचं प्रत्येकाला त्याचं व्हॅल्यू माहीत होतं की योगा काय आहे. आणि आपण काय माहिती आहे, पंधरा दिवस केला, वीस दिवस गायब होतो, परत कोणीतरी सांगितलं अरे येत जा, मग ते काय होतं, परत दोन दिवस आला का नको, परत संडे आला, परत दुसऱ्या दिवशी नको, मंडे नको, मंगळवारी जातो. मग हे काय होतं, तो खंड पडत पडत जातो आणि ते कंटिन्यू बंद होऊन जातो. पण जे कंटिन्यू ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी म्हणजे बॉडीलाच ॲक्च्युली नेसेसरी आहे डेली, पण ठीक आहे एका दिवस आपण ॲडजस्ट करू शकतो. बाकी काय, आजच्या योग दिनादिवशी गुरु पौर्णिमेनिमित्त सगळ्यांना, शिष्यांना आणि गुरुवर्यांना हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद त्यांचे.
मॅडम आहे तुम्ही सर्वजण आहे आणि महिला वर्गाच्या सुधारण्यासाठी मदत केल्या त्या ते दीपा मॅडम असतील. कसं असतं, ज्याने ज्याने आपल्याला मदत केली त्यांना आठवणं, स्मरणं ही एक माणसाची एक नम्रपणाची लक्षण असतं की अहंकाराचा वारा लागला जसा, हे जे वाक्य आहे ना की माणसाला अहंकार भरला माणसाचा की फुगा खूप फुगतो, तो फुगल्या उंच इतका तो खूप उंच जातो, तो उंचावरून पटकन त्याला टाच लागली किंवा लागलं काय सांगायला लागला तो असा आपटतो त्याला झेलायला कोणी नसतो. हा पहिला एक उदाहरण शिकवतो आपल्याला. दोन हजार पंधराला मी शेख सरांच्याकडे गेलो होतो नितीन आणि मी, त्यावरून सुरू झाला. तेव्हा फक्त पाच नंबर होते, घरत काका असतील, सदा सातवे असतील, नितीन असेल, मी असेल, परत ते खातेचे होते मुरलीधर जाधव असतील, त्यानंतर अजून एक होते दुसरे जाधव होते, पोहेश्वर होते साताऱ्याचे, असे सात माणसांनी वगैरे सुरू केला.
हळू परत परत सुरू झाला, परत म्हणजे कालखंड पडला, बंद पडला, परत सुरू झाला. असं करता करता वर्ग वाढतच गेले. बरेच जण चांगलं प्रकारे. त्यानंतर आम्हाला ट्रेनला तर बोलवलं शहापूरला. सकाळी इथून निघायचं, शेवट निघायला लागलं साडेचारला. परंतु जेव्हा आपल्या शिकण्याची इच्छा असणार एखादी गोष्ट लादणं आणि स्वीकारणं, ज्याच्याबद्दल मला एकाग्र येते ते योग स्वीकारला पुन्हा ते ओके आहे. एखादा आपण फोन बोलला यावं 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 यावं, काय सगळे पाठवत आहे, काय सारखं बोलत आहे, याला म्हणतात लादणं झालं. तर अशा प्रकारच्या माध्यमातून आम्ही योगाला जोडले गेलो. तर जेव्हा तिथे आमचा खूप पिट्टा पडायची पुढं शहापूरला, तेव्हा वाटलं की खरोखर योग म्हणजे काय. आणि सर बरोबर बोलले गाडीची सर्व्हिसिंग. आणि एक कोणतरी ते बोलले शीतल मॅडम बोलले की भरत सरांची मला आम्हाला भीती वाटते आजारी भीती म्हणजे बघा. आणि मागचे बोलले की परिवार, म्हणजे हे जे शब्द आहेत ना परिवार, आजारी भीती, मला बोलायची तू गेली का चौकशी करणं, बऱ्याच जणांना फोन करायचो. म्हणजेच काय की संतोष सर खूप छान बोलले की जेव्हा आपण जोडतो ना तर माणसाने असं जोडावं, कुठे हेतू काही नसावा, स्वार्थ नसावा, कुठे स्वतःची अपेक्षा नसावी आणि मला कोणी मोठं बोलावं हे नसावं. त्यावेळेस काय कधीही कोणाला दुःख होणार. मी काय बोलतो, स्वतःही हसा, दुसऱ्यालाही हसा, हसवा, पण दुसऱ्याला कधी हसू नका. हे योग शिकवतो. अशा प्रकारे योगाची सुरुवात होत गेली आणि सगळ्या शेवटी मला कळलं की चतुर्भी परिस्थिती कनका ताप ताडेन निदर्शना छेदेन. सोन्याची परीक्षा चार प्रकारे होते, तापून, ठोकून, ताणून आणि कापून. तथा चतुर्भी परिस्थिती मनुष्य हा सुतेन शिलेन गुणेन कर्मणा. जशी माणसाची परीक्षा चार प्रकारे होते, तो काय श्रवण करतो, सुतेन, सुतेन गुणेन, त्याचे गुण कसे, कर्मणा त्याचे कर्म कसे, आणि शिलेन. या चार गोष्टींना खरा माणूस हा समजला जातो. आणि हेच काम पतंजली ऋषींनी केलं, बाबा रामदेव करतायत. आणि मुख्य म्हणजे आज मी जो उभा आहे ना, माझी किंमत स्वतःची शून्य समजतो का, तुम्ही मला जर उभं केलं तर मी तो उभा राहिलो नसतो. मग आजचं खरं पूजन खरं तुमचं आहे. तुम्ही मला जर बसवलं ना, ही गोष्ट वेगळी आहे. आणि जोडीला मला कोणती माणसं हवी होती तर आयुर्याचा हा भक्कम भेटला, भरत सर भेटले गेले, माझ्यामध्ये ह्या भेटल्या गेला, बरेच भेटले गेला. मग थोडक्यात काय की दुसऱ्याची काठी छोटी करण्यापेक्षा त्या काठ्यावर काठी लावली ना तर आपली काठी काय होते, मोठी होते. आणि काय योग म्हणजे काय जोडणं. तुम्ही सगळेजण ज्ञानी आहात. कधी मला प्रश्न वाढवता या सांगायचं हे राहिले ते राहिले. थोडक्यात काय कधी भरत बरं गेले. आता मी बऱ्याच वेळा शांत असतो का, की अशी माणसं भेटलेली आहेत याला म्हणतात सपोर्टिंग पॉवर, काय एनर्जी मोटिवेट काय असतं, ही पॉवर माणसं भेटलेली सगळ्यांच्या माणसं. आणि नंतर म्हणजे संतोषजी, तर नावात तरी नाही असंतोष असा तो संतोष, आणि जो म्हणतो नका करू शरीराचा विनाश असा माझं नाव अविनाश. अशी माणसं आपल्याकडे आहेत, बरोबर नाही. आणि काळी पिळी खूप चिळी, योगाचा रो योगा रोज करी आणि सांगणारी ही शेळव्यांची वैशाली. अशी काही माणसं आपल्याकडे आहेत. त्या माणसाने मी त्याला काय म्हणतो, तू का बोल की तुम्ही मला फोन केला सव्वीस ऑक्टोबर तुम्हाला चोवीसला तर चावी घेऊन या. माझ्या बघत होतो म्हणून तो कुत्रा चावी मला अडवला याचा, त्या मला पाडलंच. मुद्दा काय, तिला असं फील वाटलं की सर तुम्ही माझ्या पडत का, तिला वाटलं कोणी कोणामध्ये पडत नसतं, लिहिलेलं असतं ते घडतं आणि घडतंच. पण तेव्हा ते म्हटलं तेव्हा ते म्हणून काढलं. थोडक्यात काय आहे की आपल्या मनात काय झालं ना, हे वाटणं पण खूप मोठी गोष्ट आहे. लोक हे पण स्वीकारत नाही हे तू योगामध्ये शिकलीस. थोडक्यात काय की योग माणसाला स्वतःला रिलॅक्स करतो, मनाला शांती करतो. थोडक्यात काय दुसऱ्याला सामावून घेवं. जसं एका तळ्यात होती तिले कुरूप ते बघ त्याचं सुरेख कुरूप पिरू होता, इथं कुरूप काय सुरेख काय असं काय नाही, सगळे समान आहेत. म्हणजे त्या पवार मावशीचं वय बघा, यांचं यांचं स्वभाव बघा, आजार बघा, सगळ्या गोष्टी बघा, सगळ्यांनी. आता आम्ही साधा भाऊ योग नको योग नको ते म्हणते येत जा. आता प्रेमीला मॅडमनी दोन दिवस सांभाळले, बरेच सगळे केले, सगळे नाव माझे सगळे नाव पाडले. आणि त्यांनी एक वाक्य विचारलं, छान वाक्य विचारलं ते.